आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आटपाडी तालुक्यातील काळेवाडी गावची ग्रामपंचायत रणधुमाळी जोरदार चालू झाली असून या गावचे सरपंच पदाचे उमेदवार सदानंद वसंतराव सस्ते यांना याच गावचे नेते ज्येष्ठ समाजसेवक मोहन सोनू बागल यांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत सदानंद वसंतराव सस्ते यांना सरपंच पदाच्या उमेदवारीसाठी पाठिंबा दिला आहे. यावेळी वॉर्ड क्रमांक 3चे उमेदवार स्वप्नील दिगंबर दबडे व अमोल सोपान दबडे, वॉर्ड नंबर 2चे उमेदवार अजिंक्य प्रकाश बागल, सोसायटी संचालक दादासाहेब गंभीर, संचालक मंगेश सस्ते, जयवंत सस्ते, पोपट सस्ते, विजय सस्ते, वसंतराव सस्ते, गोपाळ बागल, माणिक बागल, शिवाजी बागल, दीपक बागल, मोहन बागल यांनी आपला बिनशर्त पाठिंबा जाहीर करून बहुमताने निवडून आणण्याचा संकल्पही केला. आजच्या राजकीय धामधुमीत सत्तेच्या खुर्चीसाठी भांडण होत असताना या लहानशा गावात मोहन बागल यांनी आपला मानाचा मोठेपणा दाखवला, याची जोरदार चर्चा या परिसरातून होत आहे.
ग्रामपंचायत निवडणूक सन 2023-23साठी इलेक्शनचा प्रोग्राम जाहीर झाला असून त्यासाठी जनतेतून श्री सदानंद वसंतराव सस्ते यांची उमेदवारी असून त्यासाठी मोहन सोनू बागल यांनी सरपंच पदासाठी जाहीर पाठिंबा दिला असून बहुमताने निवडून आणण्याचा त्यांनी संकल्प केला आहे.
आटपाडी तालुक्यातील काळेवाडी गावची ग्रामपंचायत रणधुमाळी जोरदार चालू झाली असून या गावचे सरपंच पदाचे उमेदवार सदानंद वसंतराव सस्ते यांना याच गावचे नेते ज्येष्ठ समाजसेवक मोहन सोनू बागल यांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत सदानंद वसंतराव सस्ते यांना सरपंच पदाच्या उमेदवारीसाठी पाठिंबा दिला आहे. यावेळी वॉर्ड क्रमांक 3चे उमेदवार स्वप्नील दिगंबर दबडे व अमोल सोपान दबडे, वॉर्ड नंबर 2चे उमेदवार अजिंक्य प्रकाश बागल, सोसायटी संचालक दादासाहेब गंभीर, संचालक मंगेश सस्ते, जयवंत सस्ते, पोपट सस्ते, विजय सस्ते, वसंतराव सस्ते, गोपाळ बागल, माणिक बागल, शिवाजी बागल, दीपक बागल, मोहन बागल यांनी आपला बिनशर्त पाठिंबा जाहीर करून बहुमताने निवडून आणण्याचा संकल्पही केला. आजच्या राजकीय धामधुमीत सत्तेच्या खुर्चीसाठी भांडण होत असताना या लहानशा गावात मोहन बागल यांनी आपला मानाचा मोठेपणा दाखवला, याची जोरदार चर्चा या परिसरात.
डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय, 1980 पासून अविरत नेत्रसेवा, 43 वर्षांचा अनुभव. 43 वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल.
उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. 3 लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, बाळकृष्ण हाईट्स, HDFC बँकजवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे 9970451245 आणि 9220001000. तर आजच संपर्क करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय.
होत आहे.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
Hotel Samrajya family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.
भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, LIC service centre. LIC च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, MRD MRDT USA. Chiranjeev Dhanraj Ananda Lokhande, विमा सल्लागार. मोबाईल नंबर 7972371037. विमा सेवा केंद्र.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830 884 1312. चला तर मग आजच संपर्क करूया. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131.